सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील देवीखिंडी येथे तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एकवीस वर्षीय तरुणावर चौघांनी प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी विटा पोलीस ठाण्यात बी एन एस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी पृथ्वीराज लक्ष्मण शेलार, वय एकवीस, राहणार देवीखिंडी यांना आरोपी रोहन विनोद केंगार, विनोद लक्ष्मण केंगार, रोहित संभाजी कांबळे आणि करण केंगार, राहणार सर्व देवीखिंडी यांनी अमित माळी यांच्या घरासमोरील रस्त्यावर मोटरसायकल बाजूला मारून अडवले. रोहन केंगारने "तू मला पाठीमागे का शिवीगाळ करतो?" असे म्हणत शिवीगाळ केली, तर करण केंगारने "तुला जिवंत ठेवणार नाही" अशी धमकी दिली. यानंतर विनोदने काठीने, रोहन आणि करण यांनी लोखंडी गजाने, तर रोहितने कोयत्याच्या दांड्याने शेलार यांच्या पाठीवर, खांद्यावर, छातीवर, कमरेजवळ, पायाच्या नडगीवर आणि डाव्या हाताच्या करंगळीवर मारहाण केली. या हल्ल्यात शेलार यांची करंगळी फ्रॅक्चर झाली असून गंभीर जखमी अवस्थेत शिवशांती हॉस्पिटल, विटा येथे उपचार घेत आहेत. प्राथमिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल खरमाटे आणि पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पठाण यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.